नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून लॉंग व्हिडिओ टाकायला वेळ मिळालेला नाही. शॉर्ट व्हिडिओ मी दोन तीन अपलोड केले होते, पण इथून पुढं रेग्युलर व्हिडिओ येतील याची गॅरंटी आहे. आज दुपारच्या स्वयंपाकापासून व्हिडिओ सुरू केलेला आहे. तुरीच्या शेंगा जेव्हा जेव्हा बाजारात येतात ना, मला ही या प्रकारे तुरीच्या शेंगाची भाजी खूप आवडती. बनवायला सुद्धा सोपी आहे आणि अप्रतिम चव लागते, तर त्यामुळे ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केली. डायरेक्ट कुकरमध्ये भाजीला फोडणी द्यायची, तेल, जिरे, मोहरी, थोडंसं हिंग, साधा कांदासुद्धा तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे ताज्या भाज्या आणलेल्या होत्या आणि कांद्याची पात होती, त्यामुळे दोन तीन कांद्याच्या पाती मी चिरून इथं घातल्यात. ही नसली तर आपला कांदा घालायचा. हळद, चवीनुसार लाल तिखट, थोडीशी धने पावडर घातलेली आहे. मिक्स करायचं आणि त्यानंतर टमाट्याची प्युरी घालू शकता किंवा टोमॅटो बारीक चिरूनसुद्धा घालू शकता. मी कधी कधी प्युरी घालते, कधी टोमॅटो बारीक चिरून घालते, वेळ असल्यावर प्युरीसुद्धा घालते. प्युरी घालायची आणि मिक्स करायचं. छान तेल सुटेपर्यंत त्या भाजीची ग्रेव्ही परतून घ्यायची. चांगली एक वाटी भरून तुरीचे सोललेले दाणे घालायचे, हिरव्या तुरीचे, आणि एक मी बटाटा घातलेला आहे मीडियम साईजचा, मोठ्या तुकड्यांमध्ये कापून. यामुळे भाजीची चव आणखी छान लागते. नसेल घालायचा तर फक्त तुरीचे दाणेसुद्धा यामध्ये छान लागतात. गरम पाणी घालायचं हे परतल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, थोडासा गूळ घालायचा आणि भाजी फक्त भाजीच्या काठोकाठ येईल एवढंच पाणी घालायचं. खूप पाणी जर घातलं तर भाजी पातळ होते. मला अशी सरबरीत ही भाजी आवडते, त्यामुळे मी खूप कमी पाणी यामध्ये घालते आणि दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. मस्त दणक्यात अशी ही भाजी तयार होते. सकाळी तुम्हाला गडबड जरी असेल ना, टिफिनला द्यायला सुद्धा मिस्टरांसाठी किंवा शाळेतल्या मुलांसाठी अगदी मस्त ही भाजी बनवून तयार होते. कमी कष्टात रात्रीच तुम्ही तुली तुरीचे दाणे सोलून ठेवू शकता आणि सकाळी मस्त भाजी बनवायची. आज दुपारच्या जेवणात हे चटका दिलेलं मशरूम, तुरीच्या शेंगाच्या दाण्याची भाजी आणि चपाती असं मस्त जेवण केलं. भरभरून जेवण केलं, कारण शॉपिंगला जायचं होतं आणि आम्ही निघालो शॉपिंगला. भरपूर दिवसापासून जायचं होतं. झुडिओमध्ये जे थंडीचं नवीन कलेक्शन आलं आहे ते बघायचं होतं मला. दरवर्षी मी थंडीचे जेव्हा जेव्हा कलेक्शन येतं ना, दोन तीन मॉलमध्ये पेंटलून झुडिओमध्ये चक्कर नक्कीच मारत असते. पहिल्यांदा या डेली वेअर सेक्शनमध्ये मी आले तर इथं मला या प्लाझो पॅन्ट दिसल्या. भरपूर कलरमध्ये होत्या पण अगदी मस्त होत्या डेली वेअरसाठी ना. तीनशे नव्याण्णव रुपयाला मला परफेक्ट वाटला. याच्यातला हा ब्लॅक कलर तर एवढा छान होता, कशावरही कोणत्याही टॉपवर मॅचिंग बसेल असा होता, त्यामुळे मी ही एक पॅन्ट घेतली. खूप बाकीसुद्धा खूप सुंदर सुंदर ब्लू शेडमध्ये होते, व्हाईट होत्या, ग्रीन होता, तुम्ही खाली बघू शकता. त्यानंतर झुडिओमधले हे डेली वेअरचे जे लॉंग टॉप असतात ना, म्हणजे मी तरी हे डेली वेअरसाठी वापरते. या कुर्तीज खूप सुंदर होत्या. त्यानंतर विंटर वेअर कलेक्शनमध्ये हे जे जॅकेट होते ज्यावर वर्क सुंदर होतं, थोडंसं ट्रॅडिशनल पण थंडीपासून प्रोटेक्ट करणारं, हे सुद्धा खूप सुंदर वाटलं. आणि आठशे नव्याण्णवला हे किमतीच्या मानाने तर अगदी वर्थ होतं. डेली वेअरसाठीचे लॉंग टॉपसुद्धा छान होते, पण मला जरा विंटर कलेक्शन बघायचं होतं, त्यामुळे मी त्या सेक्शनला काही जास्त लक्ष दिलेलं नाही. डिझाईन यावेळेस मस्त छान आलेल्या होत्या. कॉर्ड सेट मला हा खूप आवडला, जो की जवळजवळ बाराशे नव्याण्णव रुपयाला बहुतेक होता, पण खूप सुंदर होता. आणि हे जॅकेट भरपूर दिवसापासून मला घ्यायचं आहे. इथंसुद्धा छान आठशे नव्याण्णवला होतं, पण मी घेता घेता का ठेवलं हे माझ्याही लक्षात आलं नाही. कोणत्याही ड्रेसवर, जीन्सवर, टॉपवर घातलं ना तरी हे अगदी सुंदर दिसेल असं होतं. बूटसुद्धा खूप सुंदर सुंदर आले होते, नऊशे नव्याण्णव, आठशे नव्याण्णव थंडीचे. आपण वन पीस वगैरे किंवा जीन्सवर सुद्धा असे छान दिसतात असे बूट. असं माझ्याकडे नाही आहे, मी बऱ्यापैकी बघितला, पण जो मला आवडला त्यामध्ये साईज अवेलेबल नव्हती, त्यामुळे सोडून दिला. हे आपले नॉर्मल शूजसुद्धा छान कलेक्शनमध्ये होते. आणि थंडीतलं सगळ्यात आवडती सगळ्यांची गोष्ट म्हणजे आपलं स्वेटशर्ट, ज्याच्यामध्ये अगदी व्हायब्रंट कलर आलेले आहेत, ज्याच्यातलं मी एक घेतलंसुद्धा. मस्त कोट आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे श श्रग्स आहेत. आणि सगळ्यात छान वाटत होते ते म्हणजे हे पुलोवर शर्ट्स आहे, व्हाईट आणि रेड कलरमध्ये. कुठल्याही जीन्सवर, पॅन्टवर अगदी मस्त दिसतील असे होते. खरंच खूप विंटरवेअर कलेक्शन सुंदर आलेलं आहे झुडिओमध्ये. सोबतच या वेल्वेटच्या पॅन्ट होत्या थंडीमध्ये, पण आमच्या इकडे एवढी खूप अशी थंडी पडत नाही, त्यामुळे भरपूर काही मी थंडीचं कलेक्शन ठेवत नाही. स्वेटशर्ट वगैरे डेली वेअरच्या वस्तू, काही काही जर आपल्याला एखादं फंक्शन वगैरे असेल तर sweatshirt, pullover shirt, cardigans असे काही छान वाटतात. दर्शिलाची इथं काउंटिंग चालू होती की किती इथं रेड आणि व्हाईट शर्ट आहेत. शॉपिंग झाल्यानंतर जर अशी भूक लागली, बाजूलाच बर्गर किंग आहे, तिथे गेलो. थोडंसं पेटपूजा करावी म्हटलं, त्यामुळे मस्त कोक, एक बर्गर आणि थोडेसे फ्रेंच फ्राईज घेतले, गप्पा मारल्या. मस्त संध्याकाळी घरी आलो. येताना भरपूर पाय दुखत होते, त्यामुळे डोशाचं बॅटर आणलं आणि मस्त डोसा चटणी खाऊन दिवस संपवला. चला भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.